तर तुम्ही असं ऐकलं असेल की हनुमानजीचं नाव घेतल्यावरती जगात भूत, प्रेत किंवा कोणती निगेटिव्ह शक्ती आपल्या आजूबाजूला सुद्धा फिरकत नाही. पण असं काय झालं होतं की हनुमानजीला सर्व इतके घाबरतात? तर रावणाचा एक भाऊ होता अहिरावण. हा तंत्र, मंत्र आणि काला जादू या गोष्टींमध्ये खूप जास्त हुशार होता. तर एकदा रामायण चालू असताना या अहिरावणी राम आणि लक्ष्मणाला पाताललोकमध्ये घेऊन गेला आणि त्यांना वाचवण्यासाठी हनुमानजीसुद्धा पाताललोकमध्ये पोहोचले. तर अहिरावण आणि हनुमानजी यांच्यामध्ये तेव्हा एक युद्ध झालं. त्या युद्धामध्ये अहिरावण हरत तर होता, पण त्याची शक्ती पूर्णपणे संपत नव्हती. तेव्हा हनुमानजींना कळलं की हा युद्ध करताना तंत्रमंत्राचा वापर करून आपल्याशी लढतोय. तर आपल्या तंत्रमंत्राचा वापर करून या अहिरावणाने आपल्या आजूबाजूला पाच दिवे लावले होते आणि ते एका वेळेस जर विझवले तरच याची शक्ती संपणार होती. तर हनुमानजींनी त्याची ही शक्ती संपवण्यासाठी पंचमुखी हनुमान हे रूप घेतलं आणि अहिरावणाचा शेवट केला. तर ही होती खूप कमी लोकांना माहिती असलेली रामायणातली गोष्ट. तर अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटने आपलं नॉलेज वाढवण्यासाठी आत्ताच ही रील सेव्ह करून आपल्या मित्रांना शेअर करा आणि न विसरता फॉलो बटनावर क्लिक करा.